हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसताय ना तर हसलंच पाहिजे. तर मी Pooja Pabale, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर गावी चालली होती मम्मीकडे मी आणि शिवांश चुलत बहिणीच्या एंगेजमेंटसाठी आणि आम्ही बसने जाणार होतो कारण यांना सुट्टी नव्हती, त्यामुळे मला आणि शिवांशला बसने जायचं होतं. आणि हा शिवांशचा पहिलाच बस प्रवास आहे. त्यानिमित्ताने योग आला शिवांशलाही बसने जाण्याचा. आणि आजकालच्या काळामध्ये बसने जाणं हे खूप रेअरली झालं आहे. बसला बरेचसे असे सेकंडरी ऑप्शन्स आलेले आहेत, त्यामुळे रस्त्यावर सर्रास दिसणारी ही लालपरी आज train, Ola, Uber, four wheeler, luxury bus या सगळ्यांच्या गर्दीमुळे ही बिचारी लालपरी अगदी कुठे दिसेनाशी झाली आहे. असो, मला वाटलं होतं की शिवांश गर्दीमुळे, बसमधल्या गर्दीमुळे चिडचिड करेल, कंटाळेल, पण नाही, तो छान असं एन्जॉय करत होता. त्यानंतर आम्ही आलो होतो मंचर बस स्टॉपला आणि तो छान असा खिडकीतून बघून सगळं एन्जॉय करत होता. म्हणून त्याला वा मला असं वाटलं की त्याला भूक लागली आहे का, तर मी सोबत मुगाचे डोसे आणि थोडंसं पनीर केलं होतं फ्राय, ते आणलं होतं, पण त्याला ते नको होतं. नंतर मी थोडेसे द्राक्षे वगैरे पण घेऊन आली होती त्याच्यासाठी, त्याला खायला म्हणून, तो मध्येच काहीतरी मागेल म्हणून, तर त्याला थोडेसे द्राक्षे वगैरे दिले, तर त्याने ते खाल्ले छान. अगोदर गर्दी होती, पण मंचरमध्ये आल्यावरती आम्हाला छान विंडो सीट भेटली होती आणि शिवांशला विंडोमध्येच बसायचं होतं, मग तो छान असा विंडोत बसला, मस्त बाहेरचं बघत बघत त्याचं एन्जॉयमेंट चालू होती. त्यानंतर आम्ही आलो होतो आळेफाट्यामध्ये. आळेफाट्यामध्ये येणं खूप दिवसांनी मी आळेफाट्याच्या बस स्टॉपला आली होती, कारण जेव्हा आम्ही एका लग्ना अगोदर कल्याणला होती तेव्हा गावी यायचं म्हटलं की आळेफाटा हा बस स्टॉप असायचा. आणि मग खूप दिवसांनी बस स्टॉप पाहिल्यामुळे ते लहानपणीचे सगळे दिवस आठवले. आणि त्यानंतर हे जे काका आले होते बसमध्ये विकायला, त्यांना मी अगदी लहानपणापासून बघतीये आणि अजूनही त्यांचा आवाज तसाच आहे. मला खूप नवल वाटलं. आणि त्यानंतर मला बस भेटली होती आळेफाट्यामधून आळेफाटा टू शिरूर, कारण मला उतरायचं होतं देवी भोयरी फाट्यावरती. आणि इथेही आम्हाला छान विंडो सीट भेटली होती छान शिवांशला पण. आणि आता बसमध्येही डिजिटलायझेशन झालेलं आहे, तिकीट्स वगैरे काढायला तुम्ही ऑनलाईन पण पेमेंट करू शकता. सगळीकडे डिजिटलायझेशन झालेलं आहे. आणि इथे छान लिहिलं होतं, स्वच्छता राखा, थुंकू नका. पण त्यानंतर बराच वेळ झाला होता आणि शिवांशला छान अशी झोप लागली होती, थंड हवा येत होती आणि तो मस्त झोपला होता, कारण सकाळी तोही लवकर उठला होता आज. त्यानंतर आम्ही उतरलो होतो देवीभोयरे फाट्यावरती आणि मला मग थोडेसे घरी नेण्यासाठी फ्रूट्स वगैरे घ्यायचे होते. मग मी थोडेसे ॲपल घेतले आणि चिकू घेतले. तर या आजींकडे बघितलं तेव्हा मला माझ्या आजीचीच आठवण झाली.
दत्ता सफरचंदाचंच घ्या आता का?
अर्धा किलो द्या. हां, झाले ना? अर्धा किलो द्या.
अर्धा किलो नाही, एवढा घे.
माझी आजी तीही अशीच नाकात छान नथ घालायची, पण अशी जुनी माणसं आता राहिलीच कुठे. पण असं कधीतरी पाहिलं की छान वाटतं. त्यानंतर मला देवीभोयरी फाट्यावरती घ्यायला माझा भाऊ आला होता. तिथून बस आहे जायला, पण पटकन अशा पटापट बस येत नाही वेळेत, त्यामुळे मग तोच घ्यायला आला होता मला बस स्टॉपला. आणि जसं घर जवळ येत होतं तशी एक्साइटमेंटही अजून वाढत चालली होती. जी काही ती ओढ असते ती काही शब्दात सांगू शकत नाही. न जाने क्या ताकत है इन मायकों की गलियों में, जहाँ एंट्री करते ही चेहरे पर मुस्कान सी आ जाती है. आणि फायनली आम्ही पोचलो होतो आमच्या घराजवळ. आणि जेवण वगैरे झालं आणि आम्ही आलो शेतामध्ये. शिवांची एक्साइटमेंट बघताय लगेचच फिरण्याची. तर ही माझी मम्मी शेतामध्ये ते काम करत होती. ही आहे माझी मम्मी. तर आल्या आल्या शिवांचं बघताय लगेच फिरायला चालू झाला होता. तर ते हरभरा काढत होते. शेतातली कामं वाटतात तितकी सोपी नसतात, खूप कष्टाची कामं असतात, ही मेहनतीची कामं असतात. मग मीही बसली शेतामध्ये मम्मीजवळ गप्पा मारत. मग असं मोकळं वातावरण, शेतातली ती झाडाखालची सावली आणि वाऱ्याची ती मंद झुळूक, वा वा वा, खूपच छान, खूप छान वाटत होतं. अशी शांतता आणि सुख आहे का शहरातल्या त्या फ्लॅटमध्ये? त्यानंतर माझा भाऊही आला होता. तर हा आहे माझा भाऊ अमोल. तोही आला होता. त्याचंही काही मन राहवलं नाही, मग तोही आला आमच्यासोबत शेतात बसायला. तर इथे हरभरा घेतला होता खायला आम्ही. शेतातला असा ताजा ताजा हरभरा खायला किती मजा येते. आणि ह्या हरभऱ्याचा हुळाही बनवतात, तुम्हाला माहीत नसेल तर सांगते. शेतामध्ये आम्ही लहान होतो तेव्हा बाबा आम्हाला शेतात गेलं की शेतामध्ये शेकोटी पेटवायची आणि हे हरभरे आणि ते छान असे भाजून द्यायचे आम्हाला खायला. खूप छान लागतं ते गावचं वातावरण त्या, आणि त्याच्यात काहीतरी वेगळीच चव असते. त्यानंतर शिवांशलाही मी थोडंसं सोलून दिलं आहे, त्यालाही कळलं पाहिजे की काय असतं हे हरभरा वगैरे. त्यानंतर शिवांशचं चालू झालं इथे नेहमीप्रमाणे. आणि ही आहे अमोलची फेवरेटवाली छोटीशी गाय. तो दिवसभर त्याला खायला घालत होता असतो. आणि मग शिवांशनी आज त्याची जबाबदारी बजावली होती. अमोलला आज सुट्टी दिली होती खायला घालण्यासाठी. त्यानंतर बाबा आले होते, त्यांना पाणी भरायचं होतं, मका भरून काढायची होती. तर हे आहेत आमचे बाबा. त्यांचं वय अंदाजे पंच्याहत्तर ते ऐंशीपर्यंत असेल. त्यांच्याकडे पाहून असं वाटतच नाही की त्यांचं एवढं वय असेल. अजूनही ते शेतातली सगळी कामं करतात, जसं की पाणी भरणं, वावर बांधणं, परत फवारणी करणं, ह्या सगळ्या गोष्टी ते अजूनही करतात. ते स्वभावाने जेवढे कडक आहेत तेवढेच ते शरीराने पण कडक आहेत.
जसे पाहतोय तसे बाबा असेच आहेत, काहीच चेंज नाही त्यांच्यामध्ये. आणि माझ्या शिवांचे ते पंजोबा आहेत. म्हणजे जुनं ते सोनं म्हणतात, ते काही खोटं नाही. अशी माणसं खूप कमी आहेत, खूप कमी पाहायला भेटतात. आणि आमच्या बाबांना दीर्घ आयुष्य लाभो हीच देवाकडे इच्छा. त्यानंतर बघताय छान असं मोकळं छान पाणी वाहत होतं पाटाचं आणि शिवांश आणि मी छान मस्त एन्जॉय करत होतो पाणी. असं कधीतरी पाहायला भेटतं, खूप दिवसांनी गावी आल्याकडं आलं की मग छान वाटतं. त्यानंतर शिवांश बाबांचा हात पकडून घरी गेला होता. त्यानंतर मी आली होती इथे जिथे साखरपुड्याच्या जेवणाची तयारी चालू होती. बर्फी बनवायची होती, त्यामुळे आदल्या दिवशीच ते साखरपुड्याची बर्फीची तयारी चालू होती. बघताय तुम्ही. मग छान आम्ही असं हळदी कुंकू करून घेतलं आणि जेवण बनवायला स्टार्ट केलं. पण घरी काय मन लागतच नव्हतं शिवांचं, त्याला काय आजीजवळच बसायचं होतं. आजीचं काम चालू होतं आणि तो मस्त बघत होता काय क करतायत, कसं करतायत. तर मी मग नंतर मीही आली शिवांशला घेऊन. माझंही काही मना मन लागत नव्हतं घरामध्ये. म्हटलं चला, शेतामध्ये वेळ कसा जातो कळत नाही, कामं असतातच पण बोलण्यात वगैरे खूप वेळ निघून जातो. शिवांश बघताय इथे आजीच्या डोक्यातनं टोपी काढतोय, आजी पण त्याला घालते. आणि त्यानंतर काम झालं होतं आणि मग मम्मी आणि आम शिवांशला घेऊन घरी निघालो आम्ही. दिवस कसा जातो कळत नाही, पण कामं खूप राहतात शेतामध्ये, आपल्याला वाटतं तितकं सोपं नसतात ही शेतातली. आणि दुसऱ्या दिवशी बघताय सकाळी लवकरच जाग आली. इकडनं विचार करून गेली होती की मम्मीकडे गेलं की खूप झोपेल, आराम करेल, पण असं होत नाही. मुद्दाम तिकडे गेलं की लवकर जाग येते. झोपायला वेळ असतो, आराम करायला वेळ असतो, पण नाही, लवकर जाग आली. तुमच्यासोबत होतं का असं मला नक्की सांगा. तर सकाळी सकाळी गावी अजून थोडीशी थंडी आहे, हलकीशी थंडी जाणवते. मग थोडीशी शेकोटी पेटवली होती आणि मग गेली छान असं शेकोटीजवळ बसून थोडीशी शेकून घेतलं, छान वाटलं. तर मम्मी इकडे शेणाचा सडा टाकत होती, कार्यक्रम होता घरामध्ये, त्याच्यामुळे पाहुणे वगैरे येतात तर छान वाटतं शेणाचा सडा टाकायला. जुनी घरं होती सारवायची, भिंती मातीने सारवून घ्यायच्या. आमचंही जुनं घर होतं शेणाने सारवायचं, आठवतंय मला हे सगळं, भिंती वगैरे सारवून काढायची मम्मी. पण आजकाल हे काही राहिलंच नाही. आजकाल अंगणातही छान अशी लादी टाकलेली असते, कंपाऊंड वगैरे, मग त्यामुळे सारवणं वगैरे हा काही प्रकार राहिलाच नाही. पण कधीतरी असं हे पाहायला भेटतं, त्यामुळे छान वाटतं आणि मम्मीला आवड पण आहे. त्यानंतर छान असं हे मायलेकांचं प्रेम, प्रत्येक आईला आपलं बाळ तितकंच प्रिय असतं. मग ते कोणा गाईचं वासरू असो, कुत्र्याचं पिल्लू असो किंवा मांजरीचं पिल्लू असो, प्र प्रत्येक आईसाठी हे मायेचं वात्सल्य काहीतरी वेगळंच असो. किती छान वाटते.
गोंड्या उठला उठला, चला. अय अरे कोण आले वर बघ, चल.
झोप.
ओ ओ आपल्या पप्पाचं घर नाही, उठा.
<laughs> आई ग,
ओ अमोल मामाला उठव.
तर हे आहेत आमचे छोटे बंधुराजे, जे आले होते मुंबईवरून खास एंगेजमेंटसाठी. तो आला की नेहमी शिवांशला जागं करून देतो. आणि बघता इथे शिवांचं दूध प्यायचं चालू होतं. ते इकडे आले की त्याचं खूप नाटक असतो, मला दूध नको, हे चहाच हवा आहे. मग इकडं आले की असे हट्ट पुरवले जातात, सगळेच पुरवतात हट्ट, रडायला नको म्हणून वगैरे. त्यानंतर पाववाला आला होता, मग अमोलने त्याला काहीतरी क्रीम रोल वगैरे घ्यायचं चालू होतं आणि तोही सांगत होता हे घ्यायचे ते घ्यायचे, आणि मामाकडे लाड पुरवले जातात. त्यानंतर इथे चालू होती मम्मीची देवपूजा. म्हणजे शिवांची तिथे काहीतरी लुडबुड चालूच होती, मला वाचवायचं, हे मला घ्यायचे, ते मला घ्यायचे. आणि मम्मी त्याला छान घंटी वगैरे वाजवून दाखवत होती, तोही काहीतरी सांगत होता मम्मीला. त्यानंतर आम्ही आलो होतो मंडपामध्ये. साखरपुड्यासाठी जो मंडप टाकला होता तिथे छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि हे आहेत आमचे बंधुराजे, सगळे जे दिसत आहेत ते. आधीच हजेरी लावलेली होती त्यांनी मंडपामध्ये. छान असं डेकोरेशन केलं होतं आणि शेतामध्येच होता मंडप टाकलेला, पण खूप छान असं डेकोरेशन वगैरे होतं. तर सुंदर अशी गाणी लावली होती आणि एंगेजमेंटसाठी अजून वेळ होता, पण म्हटलं चला जाऊन बघून येऊयात कशी तयारी वगैरे चालू आहे, म्हणून आम्ही आलो होतो. इथे माझा भाऊ, छोटा भाऊ, मस्त त्याने काढलेला फोटो मला दाखवत होता शिवांचा आणि त्याचा. तर अशी डेकोरेटिव्ह फुलं वगैरे लावून मंडपाची छान अशी सजावट केली होती. आणि घरात काही लग्न वगैरे कुठले फंक्शन असलं की वातावरण किती छान असतं नाही का? छान असा आनंद उत्साह असतो सगळ्या वातावरणामध्ये. लग्न वगैरे या गोष्टी आठवणी असतात माणसाच्या आयुष्यभरासाठी, त्यासाठी असं छान असं डेकोरेशन वगैरे हेच क्षण असतात नंतर आठवायला. नंतर मग इथे जेवणाची तयारी चालू झाली होती, जेवण वगैरे बनवण्याची. तुम्ही बघताय पुऱ्यांचं पीठ वगैरे मळायचं चालू होतं बायकांचं मस्त. त्यानंतर बघता इथे छान अशी सुंदर रांगोळी काढली होती. लग्न म्हटलं की रांगोळी, डेकोरेशन या सगळ्या गोष्टी येतातच. खूप छान वाटत होती रांगोळी, खूप छान कलर कॉम्बिनेशन वगैरे. आणि तुम्ही बघताय छान अशी बर्फी बनून तयार होती. मला लग्नामधलं जेवण खूप आवडतं, स्पेशली पुरी आणि भाजी. पण आज नेमकी एकादशी होती, त्यामुळे पूर्ण प्लॅन फ्लॉप झाला, पण याची कसर लग्नामध्ये काढून घेतली जाईल. त्यानंतर साखरपुड्यामध्ये जो रुखवत वगैरे द्यायचा होता त्याच्यासाठी छान असे डबे वगैरे पॅक करून ठेवले होते. छान असं लिहिलं होतं, तुम्ही बघताय, गुळासोबत शेंगदाणे खाल्ल्याने वाढते रक्त, बर्फी पाठवली आहे करा फस्त. छान छान असे टॅग लावून छान डेकोरेटिव्ह केलं होतं ते. तर ही आहे आमची नवरीबाई मेकअप करताना. प्रत्येकाला वाटतं की आपल्या स्पेशल फंक्शनमध्ये आपण स्पेशल दिसावं, त्यामुळे थोडासा हा तामझाम मेकअपचा. प्रत्येकाला वाटतं आपण छान दिसावं, त्यामुळे थोडंफार तरी मेकअप बनतोच. आणि इथे शिवांश बघतायत बाबांच्यामध्ये आणि मामाच्यामध्ये बसून आलेल्या पाहुण्यांना छान एंटरटेन करत होता. त्याला सगळे काय काय प्रश्न विचारत होते आणि तो त्यांना छान अशी उत्तरे देत होता. त्याला ह्याच गोष्टींमध्ये खूप आनंद असतो.
साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी अजून एक तास तरी आहे, पण आवरण्यासाठी बायकांना वेळ तर लागतो, त्यामुळे चला तर मी माझी तयारी करून घेते, बाकीचं सगळं मेकअप वगैरे करून घेते. तर चला लागूया तयारीला. तर ह्या सगळ्या आहे, सगळं काढून ठेवणार आहे, तर त्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ पुढे बघा आणि मी माझा लुक तुम्हाला दाखवणारच आहे, त्यासाठी बी रेडी. चला तर लागूया तयारीला. बस. त्यानंतर मीही तयार झाली होती साडी वगैरे नेसून. तर मी आज माझ्या मम्मीची साडी नेसली होती, मला तिची ही साडी खूप आवडते, त्यामुळे मग मीही तिची साडी नेसून घेतली. आणि इथे सगळेच गडबडीत होते सगळ्यांच्या, मग मी माझं स्वतःचं फोटोशूट मीच करून घेतलं. त्यानंतर हा आहे आमच्या नवरीबाईचा फायनल लुक, छान दिसत होती, खूप गोड. आणि मग नंतर सगळे गडबडीने चालले होते मंडपाकडे जाण्यासाठी, कारण एंगेजमेंटचा टाईम होतच आला होता, त्यामुळे सगळ्यांची गडबड चालू होती.
मला पण घे. चल हॅलो गाईज, इकडे.
तर बघताय तुम्ही, हे होते आमचे बंधुराजे. ब्लॅक पॅन्ट व्हाईट शर्ट हीच थीम असते त्यांची सगळ्या लग्नांमध्ये. त्याच्यामध्ये आमच्या धाकट्या बंधुरायांचा शर्ट फक्त वेगळा होते, नाही तर सगळे ब्लॅक अँड व्हाईट झाले होते. त्यानंतर आम्ही आलो होतो मंडपामध्ये. मंडप बऱ्यापैकी रिकामाच होता, कारण बरीचशी लोकं गरमीमुळे बाहेरच झाडाखाली बसली होती. त्यानंतर मग त्यांना अनाऊन्समेंट करून सांगितलं की मंडपामध्ये येऊन मंडपाची शोभा वाढवावी. त्यानंतर सगळ्यांचा थोडाफार स्वागत समारंभ झाला. त्यानंतर लग्नामध्ये हे भटजी आमच्याही लग्नामध्ये हेच होते. त्यांच्या तोंडाकडे बघून असं वाटत होते की तेही कंटाळेच होते, नवरा नवरीची वाट बघत होते कधी एकदा येत आहेत आणि कधी मी एकदा स्टार्ट करतोय. रोजची त्यांचीही कामं असतात. त्यानंतर फायनली नवरदेव आले होते मंडपामध्ये आणि त्यानंतर नवरीबाईही आल्या आणि साखरपुड्याचा कार्यक्रम चालू झाला. आणि हे आहेत दोघं, white shirt black pant, Amol आणि विशाल. तेही छान असे उत्सुकतेने पाहत होते काय असतं कसं असतं, कारण त्यांचाही नंबर आहे त्याच्यानंतर. त्यानंतर अचानकच त्यांचं लक्ष माझ्याकडे गेलं, मी कारण तिकडनं व्हिडिओ शूट करत होती आणि बिचारे लाजले दोघे. त्यानंतर कार्यक्रम आवरला साखरपुड्याचा आणि त्यानंतर छान असं फोशो फोटोशूट वगैरे चालू होतं. मस्त असं नवरीबाई बोलवत होती आणि यांचं चालू होतं की कुणाचा फोटो छान आला आहे वगैरे बघण्याचं. लग्न म्हणजे आयुष्यभराची एक आठवण असते आणि ते फोटोज वगैरे ही आयुष्यभराची एक छान साठवण असते. तर प्रत्येकाची एक आठवण असते लग्नांचे फोटो वगैरे. तर माझं लग्न हे कोरोनामध्ये झालं होतं, तीन जून दोन हजार वीसला. त्या दिवशी सायक्लॉन वेग आलं होतं, मोठं वादळ आणि त्यात प्लस कोरोना. त्यामुळे माझ्या लग्नाची अशी काही एवढं म्हणावी अशी हौस वगैरे झालेली नाही आणि खूप असं गडबडीमध्ये माझं लग्न झालं होतं. प्रत्येकाची हौ हौस असते की आपलं लग्न छान असावं, छान असं फोटोज वगैरे आठवणी असतात. असो, त्यानंतर केक कटिंग वगैरे झाला आणि छान असा साखरपुड्याचा कार्यक्रम झाला आणि आम्ही संध्याकाळी छान असं बसलो होतो. तर त्या छोट्या छोट्या मुलींचं चालू होतं खडे खेळायचं, तर आमचाही काही मोह आवरला नाही अमोलचा आणि माझा. लहानपणी पूर्ण उन्हाळा आणि दिवाळीची सुट्टी खडे खेळणे, भांडेकुंडे खेळणे, मातीची भांडी बनवणे, चल्लसाठ खेळणे, हेच सगळं चालायचं. तर आज मग थोडंसं खडे खेळून घेतले, तर लहानपणीचे ते दिवस आठवले. पूर्ण दिवस आमचा याच गोष्टींमध्ये जायचा. किती लहानपण छान असतं. म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. असो, असंच सगळ्यांचं लहानपण आनंदात खुशीत जावो. त्यानंतर बघता शिवांश सकाळीच उठला आणि बाबांच्या मांडीवर जाऊन बसला. त्याला गायन वगैरे खूप आवडतात, तुम्हाला माहितीच आहे. आणि छान अशा गप्पा चालू होत्या बाबांच्या मांडीवर बसून त्याच्या. तर आज जेवणामध्ये नॉनव्हेजचा बेत होता, दादूला जायचं होतं आणि सगळ्यांसाठीच म्हणून. तर शिवांश बघा कसा आजीच्या मांडीवर बसून छान असं चिकन खाऊन एन्जॉय करत होता. माझ्या माहेरी खूप जास्ती, खूप म्हणजे खूप क्रेज आहे नॉनव्हेज खाण्याची. मलाही लग्नाआधी खूप जास्ती आवड होती नॉनव्हेजची. मला स्पेशली फिश खूप आवडायचे, पण माझ्या सासरी कुणी जास्त आवडीने खात नाही, त्यामुळे मीही पूर्णपणे नॉनव्हेज बंदच केलं आहे. त्यानंतर दादूला जायचं होतं, त्याची एकच दिवसांची सुट्टी होती, तर तो निघाला होता जाण्यास. नोकरी वगैरे या सगळ्या गोष्टींमुळे माणूस इतका बिझी झाला आहे की जावंच लागतं आणि घरातल्या मुलावरती जबाबदारी असते, त्यामुळे नाही जमत राहून. आणि मग गेला तो, कारण त्याची सुट्टी संपली होती, एकच दिवसांची सुट्टी होती. त्यानंतर मग शिवांशला छान आजीने उचलून वगैरे घेतलं होतं, थोडेफार लाड चालू होते. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं, संपली होती माझी सुट्टी. मग थोडासा चहा वगैरे घेतला आणि मम्मीने मला भाजी वगैरे पॅक करून दिल्या होत्या थोड्याशा. तर दोन दिवस हे कसे गेले कळालं नाही. हा जो आयता चहा आहे तो आता किती महिन्यांनंतर प्यायला भेटेल माहिती नाही, कारण जे माहेरामध्ये जे काही सुख सुकून जो असतो माहेरपणाचा तो खूप छान असतो. आणि एक दोन दिवस कसे गेले कळालं नाही. त्यानंतर मम्मीने आम्हाला जाणं बसमध्ये घेऊन जाण्यासाठी चपात्या वगैरे बनवल्या होत्या. आणि मग इकडे आलं की जाताना शिवांश फक्त एकच काम करतो, पैसे गोळा करण्याचं. बाबा त्याला पैसे देत होते, त्याला मी म्हटलं नको घेऊ, तो डोळे वगैरे बंद करत होता.
Thank you.
कडे बाबा.
टकले बाबा.
नोटेवर टकले बाबा आहेत म्हणतो. हे दोन तीन दिवस कसे गेले कळाले नाही. सगळे आले होते, छान मजा वगैरे केली. आणि माहेर माहेरी आल्यानंतर येताना जसा उत्साह असतो तसा जाताना तो उत्साह नसतो. पाय निघत नव्हता जाताना, कारण गेल्यानंतर मग एक दोन महिने यायला भेटत नाही. तर मग माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जिची किंमत तिथे असेपर्यंत कळत नाही. अशी एक जागा जी पैशांनी विकत मिळत नाही. अशी एक जागा जिथे रडणं, हसणं, खाणं, पिणं, खिदळणं याशिवाय आपण दुसरं काही करत नाही. अशी एक जागा जिथे कधीच आपल्याला एकटं वाटत नाही. अशी एक जागा जिथे कोणी आपल्याकडून काहीही अपेक्षा करत नाही. आणि अशी एक जागा जिथे आई नाही तर कोणी नाही.
जाण्याची इच्छा नव्हती, पाय निघत नव्हता, पण शेवटी जायचं तर जायचं तर होतंच आणि फायनली आम्ही निघालो. त्यानंतर घरी आल्यानंतर असं काही welcome केलं होतं यांनी की दोन दिवसांमध्ये घरामध्ये जो काही पसारा करून ठेवला होता यांनी, त्या चिडचिडीवरती सगळं पाणी फिरून गेलं. तर तुमच्याकडे करतात का असा welcome घरामध्ये पसारा करून ठेवल्यानंतर? नसेल तर करत जा. त्यामुळे काय होतं, थोडासा उत्साह येतो पसारा आवरायला, बाकी काही नाही. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, thank you.